नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इजी मॅथ सोल्युशन या व्हिडिओ सिरीजमध्ये मी दिनेश देशमुख आपले स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, राज्यसेवा पूर्व परीक्षा नऊ नोव्हेंबरला पार पडली. त्यामध्ये विचारलेले गणित बुद्धिमत्ता विषयातील प्रश्नांचे विश्लेषण आपण या व्हिडिओ सिरीजमध्ये करणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये बावन्नवा प्रश्न पहा. एका पिशवीत चार पांढरे, तीन लाल आणि सहा निळे बॉल आहेत. पिशवीतून यादृच्छिक पद्धतीने तीन बॉल काढायचे आहेत, ते सर्व लाल असण्याची शक्यता आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाला संभाव्यतेच्या या सूत्राप्रमाणे सोडवता येईल. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, संभाव्यता बरोबर तीन लाल बॉल, काय काढायचे विद्यार्थी मित्रांनो, तीन लाल लाल बॉल. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा, आता लाल बॉलांची संख्या किती, तीन, आणि किती बॉल काढायचे, तीनही लाल काढायचे आहेत. मग विद्यार्थी मित्रांनो, सगळे बॉलांची जर आपण बेरीज केली तर चार आणि तीन सात, सात आणि सहा तेरा, एकूण बॉल किती तेरा सी, आणि तेरामधून किती लाल काढायचे तीन. विद्यार्थी मित्रांनो, याचं विस्तारित रूप बघा आता, तीन गुणिला दोन गुणिला एक आणि आता तेरा गुणिला बारा गुणिला अकरा. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो आता बघा, तीन एक तीन, तीन चौ बारा आणि बे एक बे, बे दोन्ही चार. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो बघा, एक भागीला तेर दुने सव्वीस गुणिला किती अकरा. विद्यार्थी मित्रांनो त्यानंतर एक भागीला अकरा छक सहासष्ट, हातचाले सहा आणि अकरा दुने बावीस, बावीस न सहा विद्यार्थी मित्रांनो अठ्ठावीस. म्हणजे उत्तर काय यायला पाहिजे एक भागीला दोनशे शहाऐंशी. पण विद्यार्थी मित्रांनो ऑप्शनमध्ये अशा पद्धतीचं उत्तर दिसत नाही आहे, त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर बदलून येईल आणि हा प्रश्न कॅन्सल होईल. यानंतर त्रेपन्नवा प्रश्न पहा विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्नामध्ये दोन विधाने व दोन अनुमाने एक दोन दिलेली आहेत. दिलेली विधाने जरी तो वास्तव्याशी विसंगत असली तरी सत्य आहेत असे समजा. यावरून दिलेल्या अनुमानांपैकी कोणते अनुमान निघू शकतात ते ठरवा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, विधानं काय दिलेली आहेत, तर विधान पहिलं आहे सर्व कागद पेन आहेत. सर्व कागद विद्यार्थी मित्रांनो काय आहेत, पेन आहेत, पेन. आणि त्यानंतर दुसरं विधान बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्व टेबल पेन आहेत. सर्व टेबल टेबल पेन आहेत, पेन आहेत.
त्यानंतर अनुमाने बघा विद्यार्थी मित्रांनो, पहिलं अनुमान आहे काही टेबल कागद आहेत आणि विद अनुमान दुसरं आहे एकही टेबल कागद नाही. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता ह्या जो दोन आपण वेन आकृत्या काढल्या यावरून एक तिसरी वेन आकृती आपण काढू शकतो. समजा मधलं कागद असतील किंवा टेबल असतील. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो हे एकतर टेबल असतील किंवा कागद असतील आणि सगळ्यात बाहेर काय पेन, सगळ्यात बाहेरचं काय असेल गोल पेन. मग विद्यार्थी मित्रांनो बघा, पहिलं विधान बघा, काही टेबल कागद आहेत, एकही टेबल कागद नाही. आता विधानांकडे जर आपण लक्ष दिलं, सर्व कागद पेन आहेत आणि सर्व टेबल पेन आहेत, पण विद्यार्थी मित्रांनो कागद आणि टेबल यांचा काहीही संबंध सांगितलेला नाही, म्हणून ही तिसरी वेन आकृती आपल्याला काढता येईल का नाही. यावरून विद्यार्थी मित्रांनो बघा, अनुमान एक काही टेबल कागद आहेत चुकीचा आहे आणि एकही टेबल कागद नाही हा पण विधान चुकीचा आहे. म्हणून यावरून विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार अनुमान एक व दोन दोन्ही चूक हा याचं उत्तर येईल. यानंतर विद्यार्थी मित्रांनो चौपन्नवा प्रश्न पहा. टी हा पीचा भाऊ आहे, टी हा पीचा भाऊ आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो आर ही पीची मुलगी आहे, आर ही पीची कोण आहे? मुलगी, मुलगी. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, एम टीची बहीण आहे. ओके, एम टीची कोण आहे विद्यार्थी मित्रांनो? बहीण. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा, व्ही हा आरचा भाऊ, व्ही हा आरचा कोण आहे? भाऊ. तर व्हीचा काका कोण, तर व्हीचा काका कोण असं प्रश्न विचारलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा आता पीचा व्हीची मुलगी कोण विद्यार्थी मित्रांनो? आर, आणि आरचा भाऊ कोण? व्ही. तर विद्यार्थी मित्रांनो आर आणि व्ही बहीण भाऊ झाले आणि ही कोणाची मुलं आहेत? पीची. मग पीचा भाऊ हा व्हीचा कोण असेल सांगा? काका असेल, काका. म्हणून विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन तुमचं उत्तर येईल. यानंतर विद्यार्थी मित्रांनो हा पंचावन्नवा प्रश्न पहा. तर पंचावन्नव्या प्रश्नामध्ये एक संख्या मालिका दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो एकानंतर एक संख्यांचा आपण जर विचार केला तर तुमच्या पटकन लक्षात येईल की याच्यामध्ये काय लॉजिक आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, एकोणसत्तर अधिक सात बरोबर शहात्तर, शहात्तर अधिक सात बरोबर त्र्याऐंशी, त्र्याऐंशी अधिक सात बरोबर नव्वद.
त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, त्रेपन्नमधून सात गेले सेहेचाळीस आणि सेहेचाळीसमधून सात गेले तर राहिले किती विद्यार्थी मित्रांनो? एकोणचाळीस. म्हणजे बघा, पर्यायातील पर्याय क्रमांक दोन हा तुमचा उत्तर असेल. यानंतर छप्पनवा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, गटात न बसणारे पद ओळखा. तलाठी, सर्कल, मंडलाधिकारी, नायब तहसीलदार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, तहसीलदार, उपजिल्हाधिकारी. बघा विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर एकदम तुम्हाला सहजपणे लक्षात आलं असेल. तलाठी, सर्कल, मंडलाधिकारी, नायब तहसीलदार, तहसीलदार आणि उपजिल्हाधिकारी. विद्यार्थी मित्रांनो, हे सगळे जे कर्मचारी आहेत ते महसूल विभागाशी निगडीत आहेत. यामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, उपमुख्यकारी अधिकारी म्हणजे डेप्युटी चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर, बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. उपमुख्य कार्यकारी अधिकारी हे कुठे असतात? झेडपीमध्ये असतात, जिल्हा परिषदेमध्ये. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर येईल. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, हा सत्तावन्नवा प्रश्न पहा. तर यामध्ये बघा, दहा आणि तीन पासून किती बनलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो? नऊ. तर दहाचा वर्ग किती? शंभर अधिक तीनचा वर्ग किती? नऊ. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो एकशे नऊ. आता इथे बघा, सातचा वर्ग किती? एकोणपन्नास अधिक चारचा वर्ग सोळा. विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे उत्तर किती येईल सांगा? पासष्ट. त्याच पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो, अकराचा वर्ग एकशे एकवीस आणि सहाचा वर्ग छत्तीस, म्हणजे विद्यार्थी मित्रांनो किती यायला पाहिजे उत्तर? एकशे सत्तावन्न. आणि ऑप्शन क्रमांक तीन मध्ये दिलेला आहे. यानंतरचा अठ्ठावन्नवा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, एका गावात पुरुष व स्त्रियांचे प्रमाण नऊला आठ या प्रमाणात आहे. पुरुषांची संख्या हे स्त्रियांच्या संख्येपेक्षा पाचशेने जास्त आहे, तर पुरुष व स्त्रिया यांची एकूण संख्या किती? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न किती एकदमच सहज वि आणि सोपा विचारलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, स्त्री आणि पुरुष यांच्या संख्येतील फरक किती आहे? पाचशे. आणि गुणोत्तरातील फरक बघा, नऊ मायनस आठ बरोबर एक. म्हणजे फरक बघा, गुणोत्तरातील फरक एक बरोबर त्यांच्या संख्येतील फरक किती? पाचशे. तर मग आता गुणोत्तराची बेरीज करा विद्यार्थी मित्रांनो, नऊ अधिक आठ सतरा बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो, तिरपा गुणाकार होईल, सतरा पाचा पंच्याऐंशी आणि विद्यार्थी मित्रांनो दोन शून्य, म्हणजे स्त्री आणि पुरुष यांची एकत्रित संख्या किती? आठ हजार पाचशे. आणि पर्याय क्रमांक एक मध्ये त्याचं उत्तर दिलेलं आहे. यानंतर एकोणसाठवा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, जर आर हा भागाकार दर्शवतो, टी हा बेरीज दर्शवतो, डब्ल्यू हा वजाबाकी दर्शवतो आणि बी हा गुणाकार दर्शवतो, तर पंधरा डब्ल्यू बारा टी आठ आर टू बी सिक्स बरोबर किती? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण या प्रश्नाला आता मांडून घेऊ.
तर पंधरा डब्ल्यू, तर विद्यार्थी मित्रांनो डब्ल्यू म्हणजे काय? वजाबाकी बारा आणि टी म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो? बेरीज आठ. आर म्हणजे विद्यार्थी मित्रांनो भागाकार दोन आणि बी बरोबर काय आहे विद्यार्थी मित्रांनो? गुणाकार. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात आधी तर भागाकार आणि गुणाकार या क्रिया होतील. तर बे एक बे आणि बे चो आठ. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पंधरा मायनस बारा अधिक चार छकम चोवीस. यानंतर लक्ष द्या विद्यार्थी मित्रांनो, पंधरातून बारा गेले तर उरले तीन अधिक चोवीस बरोबर विद्यार्थी मित्रांनो किती येईल उत्तर? सत्तावीस. आणि ऑप्शन क्रमांक तीन मध्ये त्याचं उत्तर दिलेलं आहे. यानंतर साठवा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, आई व मुलगी यांच्या सध्याच्या वयाचे गुणोत्तर सातला दोन आहे. पाच वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर सहाला एक होते, तर त्यांचे सध्याचे वय किती? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, एकदम सहजपणे या प्रश्नाचं उत्तर काढता येईल. आजच्या वयाचे गुणोत्तर किती दिलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो? सातला दोन आणि पाच वर्षापूर्वीच्या वयाचे गुणोत्तर सहाला किती? एक. मग विद्यार्थी मित्रांनो इथे पाच घ्या, इथे पण पाच घ्या. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो यांचा तिरपा गुणाकार करून घ्या. म्हणजे बघा विद्यार्थी मित्रांनो, साइन दोने बारा मायनस सात एक सात बरोबर सहा पंचे तीस आणि पाच एक पाच. विद्यार्थी मित्रांनो पाच बरोबर तीसातून पाच गेले तर किती आला? पंचवीस. विद्यार्थी मित्रांनो पाच एक पाच आणि पाचा पाचा पंचवीस. मग आता पाच न विद्यार्थी मित्रांनो आजचं वय किती, गुणोत्तर किती आहे आजच्या वयाचं? सात. हे आईचं वय आहे आणि हे कोणाचं आहे? मुलीचं. म्हणजे साता पाचा पस्तीस वर्ष आजचं आईचं वय आणि पाच दुने दहा वर्ष हे कोणाचं वय असेल? मुलीचं. आणि ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो एक मध्ये त्याचं उत्तर दिलेलं आहे. यानंतरचा एकसष्टवा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, दहा संख्यांची सरासरी सात आहे. जर प्रत्येक संख्येला पंधराने गुणले तर संख्यांच्या नवीन संचाची सरासरी किती? अशा प्रश्नांमध्ये विद्यार्थी मित्रांनो जो परिणाम संख्यांना लागू होतो तोच परिणाम सरासरीला लागू होतो. म्हणून विद्यार्थी मित्रांनो नवीन संचाची सरासरी, तर बघा विद्यार्थी मित्रांनो संख्यांना कितीनं गुणलेला आहे? पंधरानं. तर मग तुम्ही सरासरीला पंधरानं गुणा आणि तुमचं उत्तर आलेलं असेल एकशे पाच. आणि विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक मध्ये ते दिलेलं आहे.
यानंतर विद्यार्थी मित्रांनो हा बासष्टवा प्रश्न पहा. दोन संख्यांचा लसावी हा त्यांच्या मसावीच्या पंचेचाळीस पट आहे. जर एक संख्या एकशे पंचवीस असून त्यांचा मसावी आणि लसावीची बेरीज अकराशे पन्नास आहे तर दुसरी संख्या कोणती? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, लसावी व मसावी. तर विद्यार्थी मित्रांनो काय म्हटलेलं आहे, लसावी हा मसावीच्या पंचेचाळीस पट, म्हणजे मसावी जर एक असेल विद्यार्थी मित्रांनो तर लसावी किती पट आहे, पंचेचाळीस पट. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो लसावी अधिक मसावी यांची बेरीज किती येईल सांगा, सेहेचाळीस. आता सेहेचाळीस बरोबर विद्यार्थी मित्रांनो किती, अकराशे पन्नास. तर आता विद्यार्थी मित्रांनो बघा तेवीसचा भाग द्या, तेवीस दुने छेचाळीस आणि तेवीस पाचा एकशे पंधरा, म्हणजे दोनला किती आलं पन्नास. आता त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा बे एक बे आणि बरोबर किती पंचवीस, म्हणजे विद्यार्थी मित्रांनो एक बरोबर पंचवीस, म्हणजे मसावी किती आला पंचवीस. मसावी किती आला विद्यार्थी मित्रांनो पंचवीस. आणि आता लसावी बघा तर पंचेचाळीस गुणिला पंचवीस बरोबर विद्यार्थी मित्रांनो किती येईल बघा अकराशे पंचवीस. आता यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो तर त्यापैकी एक संख्या दिलेली आहे किती एकशे पंचवीस, तर एकशे पंचवीस गुणिला दुसरी संख्या दुसरी संख्या बरोबर लसावी गुणिला मसावी, तर लसावी अकराशे पंचवीस गुणिला मसावी किती विद्यार्थी मित्रांनो पंचवीस. आता बघा हे एकशे पंचवीस भागाकारात येतील विद्यार्थी मित्रांनो. आणि त्यानंतर आता लक्ष द्या पंचवीस एक पंचवीस आणि पंचवीस पाचा एकशे पंचवीस. यानंतर विद्यार्थी मित्रांनो पाच एक पाच, पाच दुने दहा, पाच दुने दहा आणि पाचा पाचा पंचवीस, म्हणजे उत्तर येईल विद्यार्थी मित्रांनो दोनशे किती पंचवीस. आणि ऑप्शन क्रमांक एक मध्ये ते दिलेलं आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो त्रेसष्टवा प्रश्न बघा, एका संख्येच्या अडीच टक्के जर आठ असेल तर ती संख्या कोणती? तर विद्यार्थी मित्रांनो एक संख्या समजा एक्स आहे आणि तिचे अडीच टक्के अडीच टक्के बरोबर किती आहेत आठ. आता बघा विद्यार्थी मित्रांनो भागाकारातले आठ हे गुणाकारात जातील आणि इकडे बघा विद्यार्थी मित्रांनो दोन पॉईंट पाच एक्स बरोबर आठ गुणिला किती होतील शंभर. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो दोन पॉईंट पाच हे गुणाकारातले कुठे जातील भागाकारात, आठ गुणिला शंभर आणि भागीला दोन पॉईंट किती विद्यार्थी मित्रांनो? पाच. आता इथे बघा पॉईंट नंतर एक घर आहे, तर बॅलन्स करण्यासाठी शंभरावर एक शून्य द्या विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे पॉईंट काय होऊन जाईल? निघून जाईल. आता विद्यार्थी मित्रांनो पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चो शंभर आणि शून्य, मग आठ चो विद्यार्थी मित्रांनो किती? बत्तीस आणि शून्य, म्हणजे ती संख्या कोणती असेल? तीनशे वीस. आणि ऑप्शन क्रमांक एक मध्ये त्याचं उत्तर दिलेलं आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा चौसष्टवा प्रश्न, एका आयताची रुंदी ए आणि लांबी बी आहे. जर रुंदी वीस टक्क्याने कमी केली आणि लांबी दहा टक्क्यांनी वाढवली तर नवीन आयताचे क्षेत्रफळ ए बीच्या तुलनेत शेकडेवारीत किती आहे? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आयताची रुंदी बघा विद्यार्थी मित्रांनो आणि लांबी. तर रुंदीमध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, रुंदी समजा शंभर होती तर वीस टक्क्याने कमी केली म्हणजे किती झाली विद्यार्थी मित्रांनो? ऐंशी. आणि लांबीमध्ये दहा टक्के वाढ केली म्हणजे शंभर होती लांबी तर किती होईल विद्यार्थी मित्रांनो? एकशे दहा. तर विद्यार्थी मित्रांनो इथले शून्य शून्य कॅन्सल करून घ्या आणि आता गुणाकार करा. दहा दहा शंभर आणि अकरा आठा अठ्ठ्याऐंशी विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे आधी बघा क्षेत्रफळ शंभर होतं, आता किती झालं? अठ्ठ्याऐंशी, बरोबर आहे. तर ए बीच्या तुलनेत शेकडेवारी किती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो किती आहे? अठ्ठ्याऐंशी टक्के. आणि ऑप्शन क्रमांक तीन मध्ये तुमचं उत्तर आहे.